नमस्कार. कसे आहेत सर्वजण? आवाज कमी येतोय पण. हो, म्हणजे दिसतातच आहात. आज मला सरांनी बोलावल्याबद्दल आणि गोवणे फॅमिली आणि बोलावल्याबद्दल पहिले त्यांचे मी आभार मानते आणि आज तुम्हाला मिळायची संधी मिळाली मला, त्यांच्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. तर बाकी काय म्हणताय सर्वजण? सॉन्ग बघताय की नाही? कसं वाटतं? आजपर्यंत जेवढा सपोर्ट केलाय म्हणून मी इथे आली आजपर्यंत. सो तुम्ही ह्याच्या पुढे सपोर्ट कराल असं माझी आशा आहे. Thank you, thank you. आणि नवरात्र निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you.
YouTuber Sakshi Dongre madam. पुढील आपले यूट्यूब कलाकार कमलेश टाकळ दादा यांचं सुद्धा स्वागत जिल्हा परिषद सदस्य जयेंद्र दुबळा साहेब यांच्या हस्ते. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. माननीय जितेश राऊत साहेब यांचे स्वागत आदरणीय जिल्हा परिषद सदस्य जयेंद्र दुबळा यांच्या हस्ते होईल. हितेश राऊत साहेब, लवकरच यायचं आहे मंचावर.
नमस्कार. कसे आहेत सर्वजण? आवाज कमी येतोय पण. हो, म्हणजे दिसतातच आहात. आज मला सरांनी बोलावल्याबद्दल आणि गोवणे फॅमिली आणि बोलावल्याबद्दल पहिले त्यांचे मी आभार मानते आणि आज तुम्हाला मिळायची संधी मिळाली मला, त्यांच्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. तर बाकी काय म्हणताय सर्वजण? सॉन्ग बघताय की नाही? कसं वाटतं? आजपर्यंत जेवढा सपोर्ट केलाय म्हणून मी इथे आली आजपर्यंत. सो तुम्ही ह्याच्या पुढेही सपोर्ट कराल असं माझी आशा आहे. Thank you, thank you. आणि नवरात्र निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you.